रनिंग लय करताय, स्टॅमिना वाढत नाही, स्पीडने वर्कआउट होत नाही, टायमिंग कव्हर होत नाही. तुम्ही रनिंग करताय, तुम्हाला स्पीड वाढवायचं आहे, तुमचं टायमिंग कव्हर करताय. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला पाहिजे. मागचे भरपूर तुम्ही व्हिडिओ बघितला बघितला पण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आता भरती पण आले आणि भरपूर चुका होतात, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण व्हिडिओ शंभर टक्के तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की ह्याच्यामध्ये मी पूर्ण प्रिपेअर बनवून मुलांच्या सगळ्यांच्या कमेंट एकत्र करून कोणाला काय अडचण आहे, त्याच्यावरती काय तोडगा काढता येईल, ह्याच्यावरती मी व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के फायदेशीर ठरेल. पहिल्यांदा आपण वर्कआउट बद्दल बोलूया. तर मुलांचं काय होतं माहिती आहे का, ग्राउंडवरती आलं वर्कआउट भरपूर करतात पण चुकीचा करतात. त्याच्यामुळे कसं आहे, त्यांचा टायमिंग नीट कव्हर होत नाही. त्यामुळे समजा आज समज तुम तुमचा सोमवार तुमच्या रेपिटेशन वर्कआउट असेल बाबा चारशे, म्हणजे काही ना वर्कआउट कसा करायचा ते माहीत नसतं, रोज तोच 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 वर्कआउट. समजा आला की रोज पाच किलोमीटर पळ, सोळाशे पळ, लॉंग पळ, नुसतं लॉंग पळतात पळतात पळतात, पण त्यांचा स्टॅमिना तर वाढून जातो पण स्पीड इन्क्रीज होत नाही. त्याला चुकीचा वर्कआउट म्हणतात. त्यात काहीतरी वेगळंच आपल्या ग्राउंडवरती करत बसायचं. काही ना ग्राउंड अवेलेबल नसतं, काय काय ठिकाणी अकॅडमीना पण ग्राउंड अवेलेबल नसतं, ते डांबरीवरती रनिंग घेतात. पण त्याचे दुष्परिणाम नंतर पोरांना भरतीच्या वेळेसच ते इंजुरीमध्ये जातात. नंतर त्यांची तयारी चांगली झालेली असते, काहींची नसती, पण ते इंजुरीमध्ये गेल्यामुळे त्यांचं जे आहे ते पण लॉसमध्ये जातं, त्याच्यामुळे त्याचा तोटा होतो. पण ते तोटा झालेला कोणत्या अकॅडमीवाल्यांना काय कोणाला काही घेणं देणं नसतं. तर वर्कआउट हा ग्राउंडवरती झाला पाहिजे, प्रॉपर झाला पाहिजे. वर्कआउट म्हणजे वर्कआउट, तो चुकीचा वर्कआउट होतो. एक महत्वाची गोष्ट म्हणजे चुकीचा वर्कआउट करायचा नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय काय मुलं सेल्फ वर्कआउट करतात, त्याच्यामध्ये टाइमपास भरपूर होतो, त्याला टाइमपास वर्कआउट म्हणतात. म्हणजे त्यामध्ये हा चला आज आपल्याला दोन तीन राऊंड मारायच्यात बाबा, दहा दहा राऊंड मारायच्यात, मग ते काय म्हणतात तीन चार राऊंड मारल्यानंतर त्यांना कंटाळा येतो, जाऊ दे आज आज मूड नाही, आज आज नाही करत मी, आता मी नंतर करतो, आज जरा स्ट्रेचिंगच करतो, आज हेच करतो. मग थोडंफार तीन चार राऊंड पळणार आणि बास करणार. असं वीक मध्ये दोन तीन वेळा जरी केलं तर तुमचं टाइमपास होऊन जातो. तुम्हाला वाटतं मी रोज वर्कआउटला जातोय, मी रोज व्यायाम चालू आहे, मी रोज पाचला उठतोय, रोज अभ्यास करतोय, रोज ग्राउंड करतोय, पण माझं ग्राउंडच वाढत नाही. मित्रांनो, ह्याच्या चुका होतात ना तुमच्या, हे महत्वाचं आहे. तुम्ही चुकांकडे लक्ष देत नाही, तुम्हाला वाटतं मी खूप बरोबर करतोय, ते तुमचं बरोबर चाललेलं नाहीये, तुमचा चुकीचा वर्कआउट चाललेला आहे, टाइमपास चाललेला आहे मित्रांनो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काही काही जण लई जास्त वर्कआउट करतात, जेवढं पाहिजे ना त्याच्यापेक्षा पण डबल जास्त वर्कआउट करतात. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला तसा हे येत नाही, फायदा होत नाही जास्त वर्कआउट केल्याने. एक लिमिटेड वर्कआउट करत असतो तर त्याच्यामुळे आपला फायदेशीर ठरतो. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही ज्या कोचकडे असाल किंवा तुमच्या ट्रेनर कोण असेल त्यांच्या याने वर्कआउट करत आहे ना, तर तुमच्या ट्रेनरलाच काय माहित नाही, तोच काहीतरी बकाळ्या घेतोय आणि तुम्हाला त्याचा फायदा होत नाही. नुसता घामाला दमला म्हणजे वर्कआउट होत नाही. त्याची इम्प्रुव्हमेंट आपण वीकली आपला डेमो घेतला की त्याच्यामध्ये आपला टाइम किती इम्प्रुव्हमेंट झाला, समजा ह्या सोमवारी आपला सहा मिनिट आला तर पुढच्या सोमवारी आपला पाच ते दहा सेकंद तरी कमी झाला पाहिजे, तर समजून जायचं की आपला वर्कआउट योग्य चाललाय. मुलींचा समजा तीन मिनिट तीस सेकंद आला तर पुढच्या वीकमध्ये किंवा पुढच्या पंधरा दिवसात दहा ते बारा सेकंद, पाच सेकंद तरी कमी झाला पाहिजे, तर समजून जायचं आपला वर्कआउट योग्य रीतीने चाललेला आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वर्कआउट करताना नवीन नवीन मुलांना इंजुरी येते. पण इंजुरीमध्ये काय करत ना ना म्हणला येडा आहे का नाही, थांबायचं नाही म्हणलं, आता भरती झाल्या झाल्याशिवाय. भरतीची ॲड निघाली, भरपूर जणांनी फॉर्म फॉर्म टाकलेत. आता म्हणला हा बादशाह एक जागा काढणार म्हणला, आता किती पण त्रास होऊ दे म्हणला. मग काय करतात नवीन नवीन मुलं येतात वर्कआउटला सुरुवात करतात, जोरात पळतात, मग ते काय होतं त्यांना इंजुरी येते. तर म्हणलं चुकीचं वर्कआउट केला, विदाऊट वॉर्मअप वर्कआउट केल्याच्यानंतर चांगला शूज न वापरल्यानंतर, मी याच्याबद्दल पण व्हिडिओ करणार आहे. नंतर इंजुरी येते, पाय दुखतं, सिनपेन होतं, टाचे दुखतात, गुडघे दुखतात. मग ते करतात ह्या इंजुरीमध्ये ना ज्या म्हणतात काय नाही म्हणला कर हर मैदान फते म्हणला, मला अजून वर्कआउट करणार म्हणला, दुखतंय काय हरकत नाही म्हणला, आता त्रास सहन करणार मी करणार. मग ते अजून करतात अजून करतात, मग जी थोडीशी इंजुरी आहे ती इंजुरी वाढत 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 जास्त जाते. मग तुमचं बोन फ्रॅक्चर होऊ द्या किंवा सिनपेन किंवा आपला गुडघा दुखत असेल तर तो जास्त वाढत जातं. त्यामुळे इंजुरीमधला वर्कआउट अजिबात करायचा नाही, जेणेकरून आपल्याला त्याचा तोटा होईल. इंजुरी आली ना गप आपल्या देवासारखं गप बसायचं, गप अभ्यास करा, चार पाच दिवस रेस्ट करायचा, त्याला बर्फाने वगैरे शेकायचं. ते इंजुरीवरती पण मी तुम्हाला ह्या ह्याच व्हिडिओमध्ये दाखव सांगणार आहे की उपाय काय काय मित्रांनो, या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की मुलांना स्टॅमिनासाठी अशा टिप पाहिजे असतात. टिप्स तर मला सोळाशे अशी टिप सांगा, मुली म्हणताना आठशे मीटरसाठी टिप सांगा, शंभर मीटरसाठी टिप सांगा, मला आता भरतीला जायचं आहे. मित्रांनो टिप ही काहीच नसतात, त्यासाठी इथं सात आठ महिने घासायला लागतं. तेव्हा ना वर्कआउट सोळाशे मीटर कसं कसं वाढायचं, आठशे मीटर कसं वाढायचं ते आपल्या मेंदूला बरोबर समजून जातं. नाहीतर मी म्हणून नाही नाही सोळाशे मीटर मी तुला एक जबरदस्त टिप सांगतो मित्रांनो, तुम्ही मस्तपैकी सकाळी उठा, मस्त भिजवलेले तुम्ही हरभरे खा आणि चार चाळीस मध्ये पळा, असं नसतं. त्याला वर्षभर आपल्याला ते फॉलो करावं लागतं. नाही मित्रांनो तुम्ही रनिंग करताना पूर्ण पंजावरती पळा आणि तुमचं सोळाशे मीटर आउट ऑफ निघून जाईल, तसं नाही मित्रांनो. पळा तुम्ही, पण ते प्रॅक्टिसमध्ये पण करावं लागतं. उठलं सुटलं गोधडीन पारसं दात घासलं तसाच पळतोय असं होणार नाही. सात आठ महिने ही जी पोलीस होणारे पोरं त्यांना जाऊन हिसरा, मित्रा तू किती दिवस प्रॅक्टिस केली, म्हणणार मी एक दीड वर्ष घासत होतो मित्रा, आम्हाला सोळाशे आउट ऑफ निघालं, शंभर आउट ऑफ टाकलं, गोळा आउट ऑफ टाकला, असं असतं. त्यासाठी स्टॅमिनासाठी तसं नसतं. स्टॅमिनासाठी आपल्याला हिल वर्कआउट असतो. हिल वर्कआउटने आपला स्टॅ स्टॅमिना बिल्डअप होतो. आपला हंड्रेड मीटरसाठी खूप खास आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पायऱ्या पायऱ्या असतात तुमच्या इथं बिल्डिंगच्या पायऱ्या असू दे किंवा डोंगरावरती पायऱ्या असतात, एखाद्या मंदिराच्या पायऱ्या असतात, एकशे वीस एकशे पन्नास मीटरचं रॅपिडेशन आपल्याला पायऱ्यांवरती करायचे, जेणेकरून आपल्याला हंड्रेड मीटरसाठी हे खास वर्कआउट आहे. आणि तुम्ही टायर वर्कआउट पण करता ग्राउंडवरती, टायर बिअर बांधून वर्कआउट करत असताना तुम्हाला ते तो वर्कआउट करायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले रनिंग करतोय मला आपल्याला बॉडी वेट पण वर्कआउट पाहिजे. म्हणजे जिम वर्कआउटमध्ये आपण कसं वजन घेऊन वजन मारतो, तसं आपल्याला वेटचा पण वर्कआउट करायचा आहे. लेग वर्कआउट म्हणतात त्याला. लेग वर्कआउटचा व्हिडिओ मी तो सेपरेट बनवलेला आहे की लेग वर्कआउट कसा करायचा, काय करायचा, तो खूप महत्त्वाचा आहे. स्ट्रेंथ वर्कआउट, स्ट्रेंथ वर्कआउटचा मी व्हिडिओ इन्स्टा युट्यूबला बनवलेला नाही, युट्यूबला मी इन्स्टाला सारखं टाकत असतो, पण स्ट्रेंथ वर्कआउटचा एक मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यावर तो वर्कआउट तुम्ही करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून पूर्ण बॉडीचा वर्कआउट स्ट्रेंथ निर्माण होईल, बाकी शंभर मीटरसाठी ह्याच्यासाठी हा उपयोगी उपयुक्त ठरेल. आणि दुसरे म्हणजे रॅपिडेशन वर्कआउट पण पाहिजे, नाहीतर तुम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही नुसतं लॉंग पाहता आला की घातलं गीत पळाला पाच किलोमीटर, घातलं गीत पळाला दहा किलोमीटर, घातलं गीत गेला लॉंग गेला दहा किलोमीटर, असं नाही, रॅपिडेशन पाहिजे. उदाहरणार्थ चारशे मीटरच्या रॅपिडेशन असू द्या, दहा एक असू द्या, एक किलोमीटरचे चार पाच रॅपिडेशन, आठशे मीटरचं रॅपिडेशन असू द्या, दोन किलोमीटर रॅपिडेशन, अशा लॉंग रॅपिडेशन शॉर्ट रॅपिडेशन तुमच्या बॉडीला पाहिजे, जेणेकरून स्पीडसाठी हा स्पीड वर्कआउटसाठी उपयुक्त ठरतं. तर तुम्ही हा वर्कआउट नाही केला की तुम्हाला उपयुक्त ठरणार नाही गोष्टी. हे चुकीच्या वर्कआउटने मित्रांनो तुम्ही सहा मिनिटापर्यंत येऊ शकता रोज पाच पाच किलोमीटर पळून, पण सहाच्या आतमध्ये काय करणार, सहाच्या आतमध्ये बाळांनो स्पीड वर्कआउट लागतो. ह्या शॉर्ट आणि लॉंग रॅपिडेशन बॉडीला लागतात, त्या तेव्हा कुठं समजतं सोळाशे मीटरला कोणता राऊंड कसा घ्यायचा, कोणता टाइम कोणता राऊंड किती मिनिटामध्ये बसला पाहिजे, हे नॉलेज आपल्या बॉडीला आपोआप येतं मित्रांनो. आणि तुम्हाला एक म्हणलं की रोज एकच वर्कआउट नाही करायचा, जेणेकरून आपली बॉडी नुसती टोकू टोकू एकच स्टार्ट टू एंड तुमचं एकच स्पीड, रोज एक वर्कआउट नाही करायचा. काय काय मुलं सहा सहा महिने वर्ष वर्षभर एकच वर्कआउट करतात, म्हणतात ए येड्या मी लय वर्कआउट, मी दहा दहा किलोमीटर पळतो. अरे बापरे, दहा किलोमीटर म्हणजे लय झालं रे. नाही नाही येड्या, आपल्याला दहा किलोमीटर लय पळतो, तुमचा दहा किलोमीटरचा बेस्ट टाइम येत असेल, पण मित्रांनो सोळाशे मीटर म्हणजे फक्त चार राऊंड ग्राउंडचे, ते आपल्याला स्पीडनं पळावं लागतात, त्यासाठी पण वर्कआउट लागतो, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि काही पोलीस भरतीसाठी असू दे किंवा आर्मी भरती असू द्या किंवा डिफेन्सच्या सगळ्या कोणत्या भरती असू त्यासाठी मुलं नवीन नवीन प्रॅक्टिसला सुरुवात करतात, पण त्यांच्या नवीन नवीन प्रॅक्टिसला सुरुवात करतात त्यांना योग्य गायडन्स भेटत नाही. त्यामुळे त्या मुलांनी काय करायचं, हळूहळू हळू प्रॅक्टिस वाढवायची, नाही तर लगेच तूप खाल्लं की रूप येत नाही, ग्राउंडवर आला म्हणजे तो लगेच सोळाशे मीटर पाच मिनिटाच्या आत मारणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला सहा सहा महिन्याची प्रॅक्टिस लागते, त्यामुळं स्लो वर्कआउट पहिल्यांदा आपल्याला, आपण ग्राउंडवर आलो बाबा आज एक टार्गेट ठेवायचं आहे, मी आज स्लो सहा राऊंड पळणार, रोज एक एक राऊंड वाढवायचा, स्लो दहा बारा दहा बारा राऊंडपर्यंत स्लो एक एक मंथ आपल्याला इंडोरन्सच करायचा आहे बॉडीचा, जेणेकरून कसं उद्या आपण रॅपिडेशनला उतरलो, चारशे मीटरचं रॅपिडेशन असू द्या किंवा आठशे मीटरच्या, आपल्या त्या रॅपिडेशन चांगल्या टाईममध्ये बसल्या पाहिजे विथ रिकव्हरी आणि रेस्ट चांगला देऊन, तेव्हा आपला टाईम चांगला नाही. हे नवीन मुलांनी काय करायचं आहे, स्लो पहिल्यांदा मंथ एक मंथ आपल्याला स्लो चालू करायचं, जेणेकरून आपल्याला नाहीतर मग चारशे मीटर पळाला दम दम लागलाय सर मला दम लागतो मला काहीतरी टिप द्या, असं नसतं. दम लागला म्हणजे आपल्याला अजून प्रॅक्टिसची गरज आहे. जेव्हा तुमची प्रॅक्टिस चांगली होणार तुम्हाला दम लागणार नाही, तुमची बॉडी थकल पण दम लागणार नाही. कारण कसं जास्त वर्कआउट केलं मसल थकतात, मसल थकल्यावर आपल्याला रिकव्हरीही पाहिजे बॉडीला, समजलं तुम्हाला? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ग्राउंडवर आले आल्या, मी भरपूर इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवले, यूट्यूबला पण, आल्या आल्या वॉर्मअप करणं लय महत्त्वाचं आहे. समजा तुमचा चारशे मीटर ट्रॅक असेल तर वॉर्मअप म्हणजे चार पाच राऊंड वॉर्मअपचे मारले पाहिजे. त्याच्यानंतर वॉर्मअप झाल्यानंतर तुमचा वर्कआउट होतो. वर्कआउट झाल्यानंतर चांगली स्ट्रेचिंग करायची बॉडी, जेव्हा आपले स्नायू थकलेले असतात, टाईट झालेले असतात, जे आपल्या मसल टाईट झालेल्या असतात, त्या रिलीज करण्यासाठी कूल डाऊन पण केलं पाहिजे आणि चांगली स्ट्रेचिंग केलं पाहिजे, जेणेकरून उद्याचा वर्कआउटला आपली बॉडी टाईट होणार नाही, आपल्या स्ट्राईड ओपन होतील. त्याच्यामुळं तुम्ही जर आज स्ट्रेचिंग केली नाही तर तुमचा वर्कआउट दुसऱ्या दिवशीचा बॉडी आखाडणार, इंजुरीमध्ये असेल. त्याच्यानंतर योगा पण आपल्याला करायचा आहे. योगा कसा करायचा काय त्याच्यावरती पण यूट्यूबला भरपूर व्हिडिओ आहे. मी अजून व्हिडिओ बनवला नाही योग योगावरचा, तो पण बनवेल मी व्हिडिओ. त्याचा वेळेमुळं मला काय काय व्हिडिओ बनवता येत नाही, पण योगा पण मित्रांनो आपल्या वर्कआउटमध्ये ॲड करायचा आहे. आणि रोज आपल्याला सूर्यनमस्कार रोज पाच किंवा दहा सूर्यनमस्कार रोज आपली स्ट्रेचिंग झाल्यानंतर करायचं आहे, जेणेकरून आपल्या बॉडीसाठी चांगलं. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणली की डाएट. आता डाएट म्हणलं की पोरं वाटतं हे महेश आवळे बाबा मोकार आम्हाला डाएट सांगतं, ऊन लई पडतंय त्यामुळे असं केलंय महेश आवळे सर मोकार. आता कसं आहे, आम्ही साडेआठ ते नऊ साडेनऊ पर्यंत वर्कआउट करतो आणि साडेनऊ वाजता लई ऊन येतं अंगावरती, त्यामुळे व्हिडिओ कुठं करायचं काय ते पण टाईम पुरत नाही. त्यामुळे आता ऊन लई पडतंय, पूर्ण सूर्यप्रकाश डोळ्यावरती, आता घाम पण फुटला, वर्कआउट केलाय तर डाएट पण केला मी इथं. दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला म्हणलं डाएट, आता म्हणतात महेश आवळे सर बाबा मोकार डाएट सांगतो बाबा, एवढं एवढं डाएट असतं होय. पण मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जेवढं वर्कआउटला महत्त्व देता, जेवढं तुम्ही लेखीला महत्त्व देता, तसं पोलीस भरत्या तसं ग्राउंडला पण महत्त्व देता, तसं ग्राउंडला तुम्ही जेवढं व्यायामाला महत्त्व देता देता तेवढं आपल्याला खायला पण महत्त्व द्यायचं आहे. कारण की आपल्याला बाबा चांगलं रनिंग कधी होणार तेव्हा चांगलं खाणार आपण, चांगलं स्नायू चांगलं हेल्दी खाणार, तेव्हा आपली बॉडी चांगलीच होणार आहे. समजला, खर्च केल्याशिवाय काय होत नाही. त्यामुळे काय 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 मुलं मस्त सर मी मी चांगलं चिकन खातो, मी पनीर खातो, मी कडधान्य खातो, फ्रूट खातो, नारळ पाणी पितो, पाणी जास्त पितो, मी प्रोटीन पितो, तरी सर माझं काय माझा परफॉर्मन्स का वाढत नाही? तर मित्र बाळा तू त्याच्यासोबत तू बाहेरचं पण चुकीचं खातो. कुठं समोसा दिसला समोसा खा, वडापाव दिसला पार लाल गाळच खा, कुठं कोणाची पूजा सत्यनारायणाची तिथं तुटून पडला गुलाबजाम खायला, कुणाचं काय मटण फिटण पार तुम्ही सोडतच नाही अजिबात. हे जे भेटतं ते फुकाट भेटले की ते चारला पार पोट फुगस्तोवर खायचं, चालता येत नाही, अंदाज गावत नाही तुम्हाला किती खाल्लं ते. त्यामुळे कसं आहे, हा तुम्हाला तो चीट डाएट आहे, तो चीट डाएट तुम्हाला करायचा नाही. तुमचा जरी योग्य डाएट चालू असला तर तुम्ही डाएटमध्ये चिटिंग करत असाल, कारण ह्याच्यावर ना तोंडावरती ना आपलं हे पाहिजे. आता नुसतं तोंड चरात आहे, जे भेटेल हे तर बाबा लगेच खाणार, हे तर बाबा लगेच खाणार, फुकाट भेटला तुम्हाला काय आहे, तुम्ही काय पण खासाल. मग कसं आहे, तोंडावरती नियंत्रण ठेवायचं आहे. ग्राउंडवरती जेवढं तुम्ही आपलं नियम पाळता तेवढं घरी गेल्याच्या नंतर तोंडावर पण नियम पाळायचे, नाही तर तुमच्या स्वतःलाच तुमचे नियम नाही आहे, नुसतंच नियम तोडताय. स्वतःचा एक नियम बनवा, रेग्युलेशन बनवा, तर त्याच्यावर तुमची बॉडी चालणार आहे, नाही तर मग लोकांचं ऐकून कवर. त्याच्यामुळं डाईट चांगला करा. तुम्ही रोज प्रोटीन बॉडीमध्ये केलं पाहिजे, मिनरल बॉडीमध्ये गेलं पाहिजे, कार्बोहायड्रेट्स बॉडीमध्ये गेलं पाहिजे, मल्टीव्हिटॅमिन बॉडीमध्ये गेलं पाहिजे. तर ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. नाही तर नुसतं पळताय पळताय पळताय, महिनाभर चांगलं पळसान, पण जेव्हा बॉडीची झीज व्हायला सुरुवात होईल तेव्हा तुमची बॉडी चालणार नाही, तुमची बॉडी इंजुरीमध्ये जाणार. मग मला असं कसं काय व्हायला लागलं, मी तर चांगलं करत होतो, अचानक माझी किलो कोणी लिंबू फिरवलं का काय, मग माझ्याकडून कोणी चुकीचा वर्कआउट करून घेतला का काय, अशा डोक्यामध्ये शंका कुशंका येत असतात. त्यामुळे ह्या शंका काय आणायच्या नाही, आपलीच चूक होती, आपणच सुधारली पाहिजे. मी तुम्हाला मागाशी पाण्याचं सांगितलं, आपल्या बॉडीमध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के पाणी असतं. त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये जेव्हा पाण्याची कमी येईल तेव्हा क्रॅम्प, बॉडीला क्रॅम्प होतो, एखादा मसल उडतं. ते का, तर आपल्या बॉडीमध्ये पाणी कमी असतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, आता मी पण दोन बाटले भरून आलो, आता हे व्हिडिओ झाल्यानंतर पाणी पिणार, कारण मी पण चार ते पाच लिटर पाणी पितो. आपल्या बॉडीनुसार, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं बॉडीनुसार, काही नाही चार लिटर लागतं, पाच लिटर, काही नाही सहा लिटर असं असतं. आणि कसं क्रॅम्पिंग बॉडीला येऊ नये, आपली बॉडी चांगली चालली पाहिजे. आणि बॉडीमध्ये जर पाण्याची क्षमता कमी झाली तर किडनी स्टोन होण्याची शक्यता असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा आपण लघवीला गेलो तर आपली लघवी जर पिवळी येत असेल, येलो येत असेल, युरिन येलो येत असेल, तर समजायचं आपल्या बॉडीमध्ये पाण्याची कमी आहे, ती आता आपल्याला पाण्याचं पाणी इंटेक वाढवायचं आहे. जेव्हा तुमचे लघवी युरिन पांढरे येईल तेव्हा समजून जायचं आपल्या बॉडीमध्ये पाण्याची कमतरता नाही. समजलं तुम्हाला? या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आराम पाहिजे बॉडीला. नो रोज पाळताय पाळताय वीकमधून एक दिवस तर सुट्टी घ्या तुम्ही, पण आपला वर्कआउट झाल्यानंतर दुपारी एक एक दीड तास झोपायचं मित्रांनो. आणि रात्री पण आपली सात ते आठ तास झोप झाले पाहिजे. समजा तुम्ही दहा वाजता झोपला तर पाच साडेपाचला उठा ना तुम्ही, सात साडेसात तास अशी झोप होते ना. तर तुम्ही हां दहा वाजल्या आता मी झोपतो, आला कोणाचा मेसेज पहिला नेट चालू करणार, कोणाला तरी हाय पाठवलेला असं दहा बारा जणींना, ते बघ बघते बघणार कोणा रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केले का, कोणी मेसेजचा रिप्लाय दिलाय का, कोणी काही केलाय का, कोणी आपला मेसेज बघितला का, कोणी आपल्याला ब्लॉक केलाय का, कोणी आपल्याला ब्लॉक केलेलं काढलंय का, ते तुम्ही बघत असता. तुम्ही कोणी काय मेसेज केला असेल तर बघणार, हाय पाठवणार, बाबा रिप्लाय येईल का काय, अशा गोष्टी असतात. त्यामुळे कसं दहा वाजता जरी जरी झोपला तरी मोबाईल आता घेतला दहाच्या बारा कधी होतात ते कळत नाही. त्यामुळे बॉडीला प्रॉपर रेस्ट असेल ह्या गोष्टी जरा बाजूला ठेवा, पण बॉडीला प्रॉपर रेस्ट भेटला पाहिजे. उद्या बॉडी चांगली चालली पाहिजे आपली, नाही तर मग गेम खेळताय, लुडो खेळताय, धाड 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 काय ते पबजी खेळताय, काय अजून बऱ्याच गेम आहेत ते काय आपल्याला पण माहीत नाही. ते मी कधी कधी ड्युटीवर खेळायचो, ते कोणची ती गेम होती पबजी, ती खेळायचो मी सात सात आठ आठ तास, कधी कधी काम नसायचं खेळत बसायचो. मग कसं ह्या ह्याच्यामध्ये आपला वेळ जातो, डो डोळ्याला पण त्रास होतो, त्यामुळे झोप पण येत नाही. मी लई खेळायचो, म्हणजे लई वेळ मी पण पबजी खेळायचो, पण नंतर ते मी सोडून दिलं, ते काही कारण असतो. त्याच्यामुळं गेम खेळत नका जाऊ, आपला टाईम हे करा, रेस्ट झाले पाहिजे बॉडीचे मित्रांनो. कसं आहे वर्कआउट करताना आपले मित्रमंडळी आपल्यासोबत असतात, तर आठवड्यातून एकदा मस्त मसाज बिसाज करायचे, मस्त मोहरीच्या तेलाने मस्त बॉडी बिडी चोळून घ्यायची, स्ट्रेचिंग करायची, पार्टनर स्ट्रेचिंग करायची. पण आपलं स्ट्रेचिंग जर बॉडीला आपण आठवडाभर जर नीट नसेल केली तर आठवड्यातून एकदा मित्राकडून स्ट्रेच चांगली स्ट्रेचिंग करून घेतली, मसाज करून घेतली, त्याचा हातपाय आपण चोळून दिलं, त्याने आता आपला हातपाय चोळून, तर ते चांगलं राहील ना आपल्यासाठी. आणि आपलं वर्कआउट करतोय म्हणलं आपल्याला श आपला शूज पण चांगला पाहिजे. कुठं सात आठशे रुपयाचं काय काय आता म्हणजे मार्केटमध्ये ट्रेंडिंगला सेगाचा शूज चालू आहे, पण ते काय होतंय ते सेगा बिगा जरा चांगल्या क्वालिटीचा नाही आपल्या रनिंगसाठी, आपला वर्कआउट जरा हार्ड आहे, त्यामुळं सेगाचा वगैरे वापरण्यासाठी हे कलिंजीचा, परत स्पार्क वगैरे अजून चांगल्या चांगल्या आता मार्केटमध्ये ट्रेंडिंगला चालू आहे इन्स्टाला, यूट्यूबला, ते दोन हजार चोवीसशे पंचवीसशे सत्तावीसशे असे बुटाडा येतात, ते फर्स्ट कॉप्या नायके बिकेच्या फर्स्ट कॉप्या त्या मार्केटमध्ये खूप चालल्यात आणि त्यांनी इंजुरी पण कमी येते आणि काही नाही येत नाही. मी काय मार्केटिंग करत नाही, पण ते बुटं खरंच चांगले आहे. हे भरपूर जण ॲडव्हर्टाईज करतात, पण ते बुटं खरंच चांगले आहे. तो घेतला बाबा हा दोन अडीच हजार रुपयाचा शूज, ते सुद्धा बेस्ट राहील. नाही तर कसं आहे, तुम्ही पाचशे रुपयाचा बूट घ्यायचा आणि दवाखान्याला चार हजार घालवायचा, ते उपयोगाचं नाही. त्यामुळे वर्कआउट जर आपला शूजच चांगला असेल आपला वर्कआउट पण चांगला होणार, वर्कआउट चांगला होणार म्हणलं आपला कॉन्फिडन्स होणार, अजून चांगला वर्कआउट होणार, चांगला टाईम येणार. त्याच्यामुळं चांगला शूज वापरायचा आहे, मस्तपैकी किट वापरायचं आहे. आतमध्ये मुलांसाठी टायटी घालायची, सपोर्टर घालायचे, नाही तर आला इजारी लागला पळायला, हारण्या फिरण्या होईन, जरा जपून जरा. त्यामुळे ज्यांना माहीत नसेल त्यांनी सपोर्टर आणि तायटी, ज्यांना काय सपोर्टर तायटी माहीत नसेल त्यांनी गुगलला सर्च करा बाबा सपोर्टर आणि तायटी काय असतं ते, आणि ते घालत जा. नाही तर मग उगाच नसताना कुठं नको, आपलं त्याच्यावरच काम आहे. त्याच्यामुळे कसं आहे, हे नकोच व्हायला. तुम्ही चांगलं किट करा, मस्तपैकी सॉक्स बीक्स घाला आतमध्ये. आता कुठं तरी स्टेशनला बुटाडं काढले तर असा फाका फाक वास मारत नुसतं बस बसत नाही आपल्या पैसे कोण, कुठं कोणाच्या घरात गेले की नुसता घाण वास मारून बुटाडाचा. तर मग कसं आहे, शूजमध्ये चांगले सॉक्स वापरा चांगले, आणि रोजच्या रोज धुवा. बुटाड पण रायवरचा चांगला धुवून मस्त वाळत घालायचं, ऊन पण चांगलं आहे, कडकमध्ये वाळून जाईल, एकदम नवीन चकाचक दिसून जाईल. तर मग बुटर चांगले वापरा, सॉक्स वापरा, किट चांगलं वापरा, शॉर्ट वापरा, तायटी वापरा, सपोर्टर वापरा. त्या गोष्टी आपल्यासाठी लय महत्त्वाच्या ठरतात. मला वाटतं व्हिडिओ भरपूर मोठा झालेला असेल, पण मित्रांनो हा व्हिडिओचा तुम्हाला शंभर टक्के फायदा झालेला असणार. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी काय नाही, तयारी जोरात चालू ठेवा, चांगला व्यायाम करा, चांगला डाईट करा, अभ्यास चांगला करा. बाकी आपलं दुसरं काही कामच नाही आहे. ज्याला आड आडी अडचणी त्या तर चालूच असतात, टेन्शन प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. मा तुम्हाला वाटत असेल सर यूट्यूबला व्हिडिओ बनवून सर एक नंबर सर मोटिवेशन करतात, मला या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, तुमच्या पण आयुष्यामध्ये अडचण, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी असतात, पण तसं फेस करायला लागतात. ते काय सा प्रत्येकाला सांगून त्या काय निस्तारणार नाही. त्यामुळं अडचणी आहेत, गप बसायचं, चालले ते चरून द्यायचं. एक दिवस आपलं आपलंही चांगलं होणार आहे, आपण काय कोणाचं वाईट केलं नाही, वाईट केलं असेल तर तुमचं वाटोळं होईल. त्याच्यामुळं कसं आहे, लोकांचंही चांगलं करायचं, आपलंही चांगलं करायचं. जय महाराष्ट्र.